नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कारण का, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मग जन्माला येऊन जर तुम्ही हरिपाठाला गेला नाही, कीर्तनाला गेला नाही, भजनाला गेला नाही, तर तुमचा मनुष्य जन्म फुकट गेला असं समजा. एक सुंदर उदाहरण सांगते का, एका जंगलामध्ये एका झाडावर एक माकड आणि माकडीन दोघ जण राहत होते. लक्ष आहे ना तुमचं महिला मंडळ? कुठं राहत होते? झाडावर. कोण राहत होते? म्हणजे लक्ष आहे तुमचं, माकड आणि दोघांचा नवरा बायको त्या झाडावर राहत होते. एक दिवस दोघा नवरा बायकोच्या गप्पा चालू होत्या आणि तेवढ्यात त्या विहिरीतून आकाशवाणी झाली, जो कोणी प्राणी या विहिरीमध्ये उडी मारेल त्याला मनुष्य जन्म प्राप्त होईल आणि जो कोणी मनुष्य या विहिरीमध्ये उडी मारेल त्याला प्राण्याचा जन्म प्राप्त होईल. आता ही आकाशवाणी ऐकल्याबरोबर स्त्रियांचं मन कसं भावनिक असतं ना, स्त्रिया कशा भावनिक असतात, तशी ती माकडीन थोडीशी भावनिक झाली आणि त्या माकडाला म्हटली, अहो मनुष्य जन्म प्राप्त करण्याची संधी आली, चला मारायची का उडी? त्या माकडानं सांगितलं नको, बरं आहे आपलं माकडाचंच. ती म्हटली ऐका अहो, मनुष्य जन्म मिळणं म्हणजे फार अवघड आहे. एका एक योनी कोटी
एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा,
एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा,
एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा,
कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा.
कोटी कोटी फेरा.
कोटी फेरा, कोटी कोटी फेरा.
वा वा, मस्त मस्त मस्त. हा, काय चाल म्हटली तुम्ही. एक एक योनी कोटी कोटी फेरा. पुढे काय म्हटले?
तेव्हा लागे वारा
हा, तेव्हा लागे वारा मनुष्याचा. बर का, एक एक कोटी कोटी योनी फिरल्यानंतर माणसाला मनुष्य जन्म प्राप्त होतोय. मग अनासही तो आपल्याला मिळणार आहे, नाही कशाला म्हणता. आता या जगामध्ये स्त्री हट्ट झाला की पुरुषाला नाही बोलताच येत नाही. त्यानं सांगितलं तू इतकी हट्ट करते ना, ठीक आहे आपण विहिरीमध्ये उडी मारू, पण उडी मारताना दोघांनी बरोबर, नाहीतर मी मारायचो उडी आणि तू राहायची झाडावर बसून, असं नको व्हायला. ती म्हटली तेवढा बायकोवर विश्वास नाही का?
यार सेंसे.
मैं इतने लोगों का फॉलो करता हूँ, I don't have any followers.
विश्वास नसेल तर म्हटले हात पकडा, तुम्ही 1 2 3 म्हणा, आणि तुम्ही 1 2 3 म्हटले का आपण उडी मारू. ते माकड म्हटलं ठीक आहे. त्यानं आपल्या बायकोचा असा पॅक हात पकडला. ते माकड म्हटलं 1 2
तीन.
3 म्हटलं की दोघांना नवरा बायकोने विहिरीमध्ये उडी मारली. आता विहिरीमध्ये उडी मारल्या बरोबर त्या माकडाचा झाला दिव्य पुरुष आणि त्या माकडीनीची झाली सुंदर स्त्री. दोघे जण नवरा बायको विहिरीच्या वरती आले, एकमेकांची प्रशंसा करू लागले. तिने सांगितलं हो प्रशंसेचं राहू द्या, इतका सुंदर मनुष्य देह प्राप्त झालाय ना, चला पटकन कुठेतरी जाऊ, एखादा गुरु करू, गळ्यामध्ये माळ घालू, हरिपाठाला काय, कीर्तनाला काय, भजनाला काय, आळंदीला काय, पंढरपूरला काय, आणि उरलेल्या आयुष्यामध्ये या संपूर्ण मनुष्य देहाचं सार्थक करून घेऊ. त्या माकडानं सांगितलं अगं तुझ्या सांगण्यावरून माकडाचा माणूस झालो आणि तू म्हणते आता गळ्यामध्ये माळ घालायची, हरिपाठाला जायचं, कीर्तनाला जायचं, भजनाला जायचं, म्हणजे खाणं पिणं सगळं बंद करायचं, माझ्याच्याने काही ते शक्य होणार नाही. तिने सांगितलं किती खाता आता, अर्ध्याला जास्त वय झालं, आता तरी सुधरा, आता तरी माळ घाला. बघा कितीतरी बायका आपल्या नवऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात, पण माकडं ऐकत बोलते बरं माणसाबद्दल नाही, अजिबात गैरसमज करू नका, माकडच ते त्यांना ऐकलाच नाही. तो म्हटला तू इतकी माळ घालायचा आग्रह करते ना, माझं माझं माकडाचंच बरं आहे. म्हटलं मी परत विहिरीमध्ये उडी मारतो. तिने सांगितलं ऐका नका मारू उडी, परत हा मनुष्य देह मिळणार नाही. तो म्हणायचा नाही नाही मी विहिरीतच उडी मारतो, तुम्हाला माळ घालायला लावशीनच. ती म्हणायची ऐका नका मारू उडी. त्यानं काही त्याच्या बायकोचं ऐकलं नाही आणि त्या माणसानं जी विहिरीमध्ये उडी मारली, उडी मारल्याबरोबर परत त्या मनुष्याचं झालं परत माकड. ऐका पुरुष मंडळ, जे पुरुष लोक आपल्या बायकोचं चांगलं ऐकत नाही, एक दिवस त्यांचं माकडच होतं बरं का माने साहेब. चांगलं म्हटलं बरं का, सगळं नाही. काय बायकोचं फक्त चांगलं ऐकायचं, त्यानं तिचं ऐकलं नाही, त्यानं परत विहिरीमध्ये उडी मारली आणि उडी मारल्याबरोबर त्या माणसाचं झालं परत माकड. आता ते माकड विहिरीच्या वरती आलं. तुमचं तसंच आहे का? नाही ना.
ते माकड विहिरीच्या वरती आला. आता एक ऐका, एक कल्पना करा, त्याची बायको म्हणजे सुंदर स्त्री, रूपवान स्त्री, आणि तिचा नवरा म्हणजे ते असं माकड. ते कसा दिसत असेल जोडा नवरा बायकोचा, एक कल्पना करा. तेवढ्यात तिथल्या जंगलाचा राजा तिथे फिरण्याकरता आला आणि त्या राजानं बघितलं, अरे इतकी सुंदर स्त्री विहिरीच्या कडेला बसली आणि माकडाच्या बरोबर गप्पा मारते, तिच्या जीवाला धोका आहे. म्हणून राजा पळत पळत गेला. राजानं त्या स्त्रीच्या बोटाला धरलं आणि तिला घेऊन आपल्या राजवाड्याकडे चालला होता. ते माकड पाठीमागून रडत होतं, विनंती करत होतं, सांगत होतं, राजेसाहेब ती माझी बायको आहे, नेऊ नका तिला, पाया पडतो तुमच्या. आता मला सांगा पुरुष मंडळ, माकडानं किती सांगितलं ही सुंदर बायको माझी आहे, मग माकडाला बायको मिळेल? म्हणून प्रत्येक माई बापांना ऐका, आत्ताच्या काळामध्ये माकडांना बायका मिळत
नाही.
ऐकलं का? आत्ताच्या काळामध्ये माकडांना बायका मिळत नाही. ज्या ज्या आई बापाला आपल्या मुलाचं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर तुमचा मुलगा रात्री बेरात्री कुठे जातो, उशिरापर्यंत काय करतो याची चौकशी करा. आणि जर तुम्ही तुमच्या मुलांची चौकशी केली नाही तर एक दिवस तुमच्या मुलाची फजिती सुद्धा त्या माकडासारखीच.